भारत माता की
जय. तर मित्रांनो, आज आहे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन. सकाळचे आता पावणे सात वाजलेले आहे.
नाही, थंडी वाजती ना.
थंडी पण खूप आहे आणि धुकं तर खूपच होतं बरं का आज. तर आज माऊलीला घेऊन मी शाळेत आलो. पाठीमागं शाळा आहे. तर माऊली म्हणे मला झेंडा घ्यायचा आहे. तर पाठीमागे इकडे एक दुकान आहे, बघू आता तिथं झेंडा मिळतो की नाही. तर चला. तर मित्रांनो, नेमके या ठिकाणी दुकान पण बंद आहे. आता माऊली काय करायचं?
आता तिकडून गेलो असतो ना.
पुढे एक दुकान आहे, तिकडे जर भेटला तर ठीक, नाही तर मग गावामध्ये जावं लागेल झेंडा घ्यायला. दुकान कुठलं चालू राहील आज? आहे ना? हे काय घेतलं तू?
रंगा.
कुठे मिळतंय?
इथंच भेटत.
चला. तर आपली गाडी इथं लावून दिली बरं का. थार गाडी लॉक आहे का चेक करून घे माऊली.
हा, ओके.
आणि चला. हा
पप्पा, इथे एक दुकान चालू आहे, तिथं पाहू.
कोणतं दुकान?
ठीक आहे, तिथं असं झेंडा.
हा घेतो का?
हा स्टिकर आहे गालावरची.
हे स्टिकर आहे तुझ्या गालावर लावायला.
आता स्पीकर नका, स्पीकर नका,
अरे इथं गालावर लावायचं हे स्टिकर, तिरंगा.
नका, नका लावू.
नको. बोल भारत माता की.
जय.
माऊलीला हातात धरायचा झेंडा घ्यायचा होता, पण बऱ्याचदा लहान मुलांच्या हातातून झेंडा खाली पडतो, त्याच्यामुळे दुकानदारांनी तो झेंडा विक्रीसाठी नाही ठेवला.
पण हात घेतला.
तर हातामध्ये जे बँड आहे ते ठेवले किंवा ब्रॉश ठेवलेले खिशाला लावण्यासाठी किंवा गालाला चिटकवण्यासाठी पण ठेवलेले ते स्टिकर. या ठिकाणी रांगोळी काढली आज मुलांनी, पुसून पण टाकले. चला. पाठीमागे मराठी शाळा आहे. पहिल्यांदा मराठी शाळेत मराठी शाळेमध्ये झेंडावंदन झालं. तर आता या बाजूला कॉलेज आहे, तर कॉलेजमधलं झेंडावंदन होईल, त्याच्यानंतर मग जनता इंग्लिश स्कूल हायस्कूलमध्ये झेंडावंदन होणार आहे.
प्रजासत्ताक दिनाचं पूजन, ध्वजपूजन करण्यासाठी मी आमंत्रित करतो.
सलामी दोघे, सलामी दो. राष्ट्रगीत सुरू कर.
आज भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने इंग्लिश स्कूल सायखेडा की ओर से हार्दिक स्वागत करता हूँ.
वंदे.